छानपैकी आपण मटारच्या 2 रेसिपी बघणार आहोत. पटकन झटपट होणाऱ्या या 2 भाज्या आहेत. पहिली प्लेन उसळ दाखवते मी तुम्हाला. कढईमध्ये तेल घेतलेलं आहे आणि नॉर्मल बेसिक फोडणी आपली हिंग, हळद, आणखीन मोहरी. ही प्लेन मटारची उसळ, याच्यात बाकी काही वाटण बिटण सुद्धा लावलेलं नाही. अगदी पटकन होणारी उसळ आहे. ओला मटार आहे तर त्याच्यामुळे वेगळं काही शिजवून घ्यायची गरज नाही, तो पटकन शिजतो. आणि हळद घातले, मोहरी घातले, हिंग घातले आणि मटार घातलेला आहे. साधारण एक वाटीभर मटार आहे, मीडियम साईजचा बाउल असतो तसा. तिखट घातले, त्याच्यामध्ये थोडासा गरम मसाला घातलेला आहे, मीठ घातलेलं आहे आणि हे छानपैकी शिजवते मी. आता 4 ते 5 मिनिटं याला दणदणून वाफ आणायची आपल्याला. परतवून झाल्यानंतर थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे भाजी लागणार नाही खाली. आणि झाकण ठेवून याला 5 मिनिटं वाफ भरून द्यायची. ओलं खोबरं त्याच्यानंतर आपल्याला घालायचं भरपूर याच्यामध्ये. जर तुमच्याकडे ओलं खोबरं नसेल, नारळ खोवलेला नसेल तर तुम्ही सुकं खोबरं सुद्धा याच्यामध्ये घालू शकता. आणि एक 5 मिनिटात आपली ही भाजी तयार होईल. दुसरी जी भाजी आहे ती आहे आलू मटर. थोडंसं ग्रेव्हीचं करतोय आपण ही भाजी. त्याच्यासाठी मी बटाटे शिजवून घेतलेले आहेत, 2 बटाटे. बेसिकच फोडणी आहे याला सुद्धा आपली. तेल तापल्यानंतर मोहरी, हिंग, हळद ही आपली बेसिक फोडणी झाली. आता ही थोडी वाटणाची भाजी आणि थोडी ग्रेव्हीची भाजी असल्यामुळे याच्यामध्ये कांदा घातलेला आहे. चॉपरमधनं मी कांदा काढला होता, त्याच्यामुळे तो अगदी बारीक आहे आणि मिळून पण येईल त्याच्यामुळे ग्रेव्ही. बाकी वाटण मी कशाचंच याच्यामध्ये घालणार नाही, त्याच्यामुळे या भाज्या फार पटकन होतात. कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे, कारण कांदा शिजणं महत्वाचं आहे, त्याच्यामुळे तो एकजीव होईल ग्रेव्हीला आणि वेगळ्या वाटणाची गरज नाहीये. थोडंसं पाणी टाकलंय जेणेकरून हा मऊ होईल. आता आपल्याला बाकीचे मसाले टाकायचे आहेत, ज्याच्यामध्ये गरम मसाला, लाल तिखट, त्याच्यानंतर थोडासा मी धना पावडर घातलेली आहे याच्यामध्ये. त्याने भाजीला खूप छान स्वाद येतो. आणि तुम्ही बघत असाल तर आपण वाटण न लावता सुद्धा आपलं ही ग्रेव्ही सारखं तयार झालेलं आहे. मीठ घातलेलं आहे चवीपुरतं आणि हिरवी मिरची आणि कोथिंबीर आणि लसूण असं घातलेलं आहे मी. आणि हा दुसरा जो आहे तो फक्त मिरचीचा ठेचा आहे, तो कोथिंबीरीचा ठेचा होता आधी, त्याच्यामध्ये मिरची अगदी नगण्य होती. बटाटे मी तुम्हाला जसं म्हटलं की मी उकडून घेतलेले होते, तर त्याच्यामध्ये मी फोडी केलेल्या आहेत आणि त्या टाकलेल्या आहेत.
आपण मटारही टाकायचं आहे. तुम्हाला जर रस्सा नको असेल तर तुम्ही अशी कोरडी भाजी सुद्धा घेऊ शकता, पण थोडंसं आलू मटर ग्रेव्हीची भाजी चांगली लागते, तर त्याच्यामुळे थोडंसं एक अर्धा वाटी पाणी मी त्याच्यामध्ये घातलंय. आणि याला सुद्धा आपल्याला मटार शिजण्यासाठी 4 ते 5 मिनिटं दणदणून वाफ आणायची. हे कलरचं लाल तिखट आहे, काश्मीरी लाल तिखट घातले की जेणेकरून आपल्या ग्रेव्हीला छान रंग येईल. आधीचं जे तिखट होतं ते आपलं नेहमीचं खाण्याचं तिखट होतं, जे मी मध्यम घातलेलं आहे. खूप स्पायसी भाजी होणार नाही. आणि तुम्हाला अशा रेसिपीज आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. घंटीचं बटन दाबा, म्हणजे जेणेकरून काय होईल की तुम्हाला पुढचे जे व्हिडिओ येतात त्यांचं नोटिफिकेशन मिळेल. भरपूर आपण कोथिंबीर घालतोय, तुम्ही बघा किती टेम्पटिंग वाटतंय. ओला नारळ घातलेला आहे, कोथिंबीर घातलेली आहे. ही भाजी खूप छान लागते. भाताबरोबर खाऊ शकता, पोळीबरोबर खाऊ शकता, डब्याला सुद्धा तुम्ही देऊ शकता. तर अशा दोन्ही मटारच्या रेसिपी, सध्या मटारचा सीझन आहे तर नक्की करून बघा आणि आपल्या कमेंट सेक्शनमध्ये तुम्हाला आपल्या रेसिपीज कशा वाटतात हे मात्र नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि हो, बेल बटन दाबायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.